अध्यक्ष सोनाई चॅरिटेबल ट्रस्ट पलूस तसेच National Gold and Silver Refinery and Jewellers Association यांच्या वतीने मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा रविवार दिनांक 28/4/2024 रोजी दुपारी 12 वाजून 32 मिनिटांनी आयोजित केला आहे. स्थळ शिवपार्वती मल्टीपर्पज हॉल, पलूस, तासगाव रोड, पलूस, जिल्हा सांगली. सर्व जाती धर्मातील मुलामुलींचे लग्नकार्य मोफत करून दिले जाते. प्रत्येक जोडप्यास मणी मंगळसूत्र, मुलामुलींचे कपडे व संसारोपयोगी भांडी, कॉट, गादी मोफत दिली जाते. दोन्ही बाजूकडील लोकांची जेवणाची सोय व मंडप व स्पीकर याची मोफत सोय केली जाईल. बिंगो सर्कस विट्यात 21 तारखेपर्यंत असणार. कसरती खेळांचे थरारक सादरीकरण पाहण्यासाठी प्रतिसाद द्यावा, सुनील चव्हाण यांचे आवाहन. विटा येथील मायणी रस्त्यावर जत्रा मैदान येथे सुरू असलेल्या बिंगो सर्कसला प्रतिसाद लाभत आहे, परंतु त्याहीपेक्षा चांगल्या प्रतिसादाची अपेक्षा सर्कस परिवाराला आहे. दुपारी 1, 4 आणि सायंकाळी 7 वाजता असे तीन खेळ असून 130 कलाकार आपली चित्तथरारक खेळ या माध्यमातून रसिकांचे मनोरंजन करण्यासाठी जीवाचे रान करतात. पूर्वी मनोरंजनाचे फारसे पर्याय उपलब्ध नव्हते. ठराविक पर्यायांवर अवलंबून राहावे लागायचे. यावेळी शहरातील एखाद्या मोठ्या मैदानावर आलेली सर्कस पाहण्यासाठी नागरिक शेवटी मोठी गर्दी करायचे. आकाशात मारलेला सर्कसचा फोकस लांबवर दिसायचा. उंचच्या उंच उभारलेले खांब सर्कसची उंची व दर्जा दर्शवायचे. सर्कसच्या खेळाला एवढी गर्दी व्हायची की अनेकांना तिकिटाविना परत जावे लागे. गेल्या काही वर्षात जंगली प्राणी, पाळीव प्राणी आणि पक्षी यांचा वापर सर्कसमध्ये करण्यावर शासनाकडून बंधने आल्यामुळे सर्कस नामशेष होण्याची भीती निर्माण झाली आहे. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा सर्कसला ऊर्जित अवस्था देण्यासाठी सुनील चव्हाण हा महाराष्ट्रीयन माणूस अनेक वर्षांपासून झटत आहे. बिंगो सर्कस रसिकांच्या पसंतीला उतरत असून वाढती महागाई, सोशल मीडियाचा प्रभाव, जनावरांचा खेळ दाखवण्यावर आलेली बंदी अशा विविध कारणांमुळे सर्कस ही पारंपरिक पारिवारिक कला दुर्लक्षित झाली आहे. तरीही बिंगो सर्कसने जिद्दीने आपली वाटचाल सुरू ठेवली आहे. मायणी रस्त्यावरील जत्रा मैदान येथे बिंगो सर्कसमध्ये 130 कलाकार आपले कसब दाखवित आहेत. बिंगो सर्कसमध्ये विविध साहसी कसरती, चित्तथरारक खेळ, विदूषकांचे विनोदी चुटके, जादूचे प्रयोग, सायकलपटूंचे खेळ अशा प्रयोगांचे सादरीकरण आहे, अशी माहिती व्यवस्थापक माणिक खांडेकर यांनी दिली आहे. आमच्या आबा आजांपासून सर्कशीचा डोलारा चौथ्या पिढीत सांभाळता जात आहे. सध्या संघर्षातून सर्कस करण्याची जबाबदारी आम्ही निभावत आहोत. विटे शहरात बिंगो सर्कसला जेमतेम प्रतिसाद मिळत आहे. 21 एप्रिलपर्यंत सर्कस विटे येथे असणार असून तोपर्यंत विटेकरांनी व परिसरातील रसिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद घ्यावा, असे आवाहनही सर्कसचे मालक सुनील चव्हाण यांनी केले आहे. विट्यातील भैरवनाथ कार्यालयासमोर भव्य मैदानात आलेल्या बिंगो सर्कसमध्ये 110 महिला व पुरुष कलाकार आणि इतर कामे करणारे 20 कर्मचारी असे 130 मेहनती लोकांचे कुटुंब आहे. हे सर्व लोक पूर्णपणे केवळ आणि केवळ सरकारवरच अवलंबून आहे. संपूर्ण भारतातील कलाकार या सर्कसमध्ये काम करत असतात. कलाकारांना 15 ते 21 हजार रुपयापर्यंत दरमहा मानधन द्यावे लागते. या सगळ्या गोष्टींचा ताळमेळ बसवताना दमछाक होते. सर्कस सांभाळताना शारीरिक, मानसिक आणि आर्थिक कसरत करावी लागते. मैदानाची निवड, बुकिंग करण्यापासून शासकीय विभागाच्या विविध परवानग्या घ्याव्या लागतात. तंबू ठोकणे, लाईट, पाणी, राहण्याची व्यवस्था करणे यासारख्या विविध समस्यांना सामोरे जावे लागते. सर्कस सांभाळताना सर्कस करावी लागते, अशी खंत सुनील चव्हाण यांनी व्यक्त केली आहे.